कुठली दादा जोडी?
जामगा शिवणीचे.
दाताला?
दाताला सहा सहा दात.
सहा दात असलेले तांबड्या पिवळ्या कलरमध्ये जोड समान उंचीचा मोठ्या मापातला बघून घ्या मित्रांनो. जामगा शिवणीचा लोहा बैल बाजारमध्ये जोड आलाय. एकदम जबरदस्त क्वालिटी जोड आहे. दाताला सहा दात निघते हात. काय किंमत ठेवली भ्या?
1,80,000 रुपये.
1,80,000 सांगायला. द्यायची कशी भ्या?
द्यायचं काही कमी रमी करू.
कमी रमी करून देणार म्हणाले. बघून घ्या, पाया गेला एकदम चांगले आहेत समोरच्या वगैरे, मागच्या पायाला बघून घ्या. जोडा खंदे गिंदे बांगडी शिंगामध्ये हात. कामाची फुल खात्री भ्या?
हो.
उभं राहून चालतात?
उभं राहून चालतं, मारणा देवना.
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या बारा बटा सगळी खात्री.
हो.
सोडून दाखवा. बघून घ्या, जोडावर सारखं असलेले गोम भोवरा बटा काही नाही मित्रांनो. चलण्या गिलण्याला वगैरे कडक. खंदी गिंदे बांगडी शिंगात असलेले जनावर समान उंचीत होतं. उभं करा. मोबाईल नंबर सांगा.
9370.
9370.
533580.
533580. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देणार. चाल, बघून घ्या मित्रांनो, समान उंचीला जोडावर असलेले गोरे हात, आदत गोरे. गाडीला वकरा लावून द्यायची खात्री द्यायला तर.
बसलं वापस म्हणायचं.
किंमत 1.5.
हा, 1.5.
बघून घ्या, समान उंचीत हात. घरचेच होत दोन्ही बी?
हा, घरचे आहेत, दोन्ही जातायचे ते एक वासरू.
बरं, सारखे जन्मले. कोणतं पिते?
म्हातारी झाली आता ती, ये नाही रे.
हे चंद्र आहे कपाळाला.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, कोणतं पिते?
हे पेते आता, पण ह्या चार रोजात पाहिजे नाही गेलो आता काय गावा गाब नाही.
मान लई चालू आले.
देतच नाही दामणाऱ्याला.
बा, मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 9552.
9552.
1035.
1035.
29.
29. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमवून देणार.
हो.
हा, खात्रीशीर?
खात्रीशीर.
मारणार गिरणार नाहीत की?
काहीच नाही. वापस मारल्यावर बसले अवताला वापस बैल.
कुठली होय जोडी? गोलेगावची हा? दाताला? दाताला?
आधी सोडून उभा करू नका, थांबा इथं.
बा.
प्रचारला गेला ह्याचा.
सोडून दाखवता बघा, सोडून दाखवतो म्हणाले. तोंडाने सांगा की दाताला कसे हात. आता सोड्यावर दात आदत हात. बरं बरं. काय किंमत ठेवली याची? दीड.
बघून घ्या, जोडावर सारखे असलेले 1.5 लाख रुपये म्हणाले. जरा जास्त व्हायली की आता नाही, जास्त व्हायली नाही.
इकले की.
इकले केवढ्याला दिले?
इकले 1.35.
1.35ला दिले. दिल्यावर बरं झाले की. ठीक. बघून घ्या, 1.35ला जोड इकला म्हणून. जोडी काय किंमत ठेवली?
माळापुळी. 85.
85. दाताला हात
आता कामाला लावून देऊ गाडीला वखराला.
गाडी वकरा लागलेली आहेत. 85 सांगाले, द्यायला जमून देणार की? चला या पुढे.
त्याची गरज आहे, जमून देता.
हो हो. अंडेला हात ठीक कुठले नाही थोडं.
दीड दीड वर्षाचे.
बरं बरं.
येतो इथं हौदा पैसे होतं.
मामा राम राम. काय किंमत ठेवली ह्याची?
160.
इथं हौदा पैसे.
1.60 सांगायचे ह्याचे.
हा,
पिवळ्या कलरमध्ये हात आहे. दाताला 6 दातमध्ये हात.
सहा सहा.
कामाची फुल खात्री. बा कधी द्यायचे गिरायक आल्या?
1.5 लाखाला.
बा 1.5 लाखाला. ह्याची काय सांगायला?
याची 31.
बा 1,30,000 सांगायचे. हे द्यायचे?
हे 1.25 लाखाला देऊन टाकू.
हां, 1.25 लाखाला द्यायचे.
20ला.
1.20ला यायचे. काय सांगितलं?
याचे 1.25 लाख.
1.25 लाख द्यायचे.
याचे देऊन टाकू 10ला.
1.10ला. दाताला
2-4.
2 दात 4 दात. अलीकडं आहे 2. कामाचे खात्रीचे.
सगळी गॅरंटी.
हे एकल घ्यायचे.
85.
85 सांगायचे. द्यायचा.
याचं 75ला.
दाताला किती?
4.
4 दात आहे. बघून घ्या. 75ला देऊत म्हणालेत. चांगला आहे, काळ्या बांड्या कलरमध्ये. मोबाईल नंबर सांगा.
9112 05 3680.
9112 05 3680. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
100% दूध.
होय मामा, धावरीचे बघून घ्या.
धावरी.
दाताला
दाती आता नेटके चालेल.
खिल्लारमध्ये हात बघून घ्या. धावरी ना लोहा तालुक्याच्या लोहा बैल बाजारपासून बाजूला असलेलं गाव आहे धावरी. नेटके आले दाताला. कामाला उभं राहून.
उभा टाकून चालतात.
बरं, माऱ्या बस्या झुल्या घुऱ्या.
काहीच नाही, गरीब सगळे समाधान.
खिलारला जरा भीतात लोक मारतात.
वनाना भिनात लय गरीब आहे.
गॅरंटी देणार.
गॅरंटी ना.
पैसे खात्री पटल्यावर.
पैसे राहू दे ना मग खात्री नाही.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
9822 48 65 91.
98 22 98 22 48 65 91.
91.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी करून देणार.
कमी जास्त देऊ ना. 90 किंमत सांगायलो, कमी रमी देऊ.
बर हां, 90 सांगायला आल्यास जमून देणार.
हो.
ठीक आहे, सोडा बरं.
कामाच्या खात्रीचं जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. खिल्लारमध्ये धावरीचे व्यापार ह्यात एक एक जोड आणून खात्रीने देतात. हे इकल्यास दुसरी आणतात. <laughs> मोबाईल नंबर सांगा.
9822 48 65 91.
9822 48 65 91. मामा जरासं उंचीत फरक आहे काय?
हा, थोडं भाव आहे, पण सारखेच आहे, जोड सारखाच आहे.
उंचीमध्ये थोडा फरक आहे.
घरचं एका जागी एकूण एकाला सोडून राहत नाही.
बर बर, एका जागचात खरेदी केलेला आहे. ठीक आहे. कुठली होती दादा जोडी?
हे सुनेगाव.
सोनेगावची. दाताला?
दाताला कडदात काढले.
कडदात काढी. काय किंमत ठेवली?
त्याची 1.5 सांगायची.
1.5 सांगाय, द्यायचे?
व्यवहाराला बसल्यावर 5-10 हजार कमी जास्त होतात.
कमी रमी. कामाच्या खात्रीचे.
कामाच्या उभट्या लावून द्यायचे.
बर, बघून घ्या मित्रांनो, कामाला लावून देऊ तुम्ही म्हणाले.
हो, कामाला ते हरण्याचे 1.10 सांगायचे.
ये हरण्याचे 1.10 द्यायचे?
याचे 90-95 पर्यंत ते बी होतात.
90-95 पर्यंत देणार. हे 2-3 धुरत हात वाटाले. सांगा मोबाईल नंबर.
8766 90 21 15.
8766 90 21 15. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो हो.
बर, मामाच घेऊ. मामा आदत हात आहे. बर, कामाला झुपलेत का?
झोपले चला
बर बर, फिडिंग तुम्हीच लावा आता, जमून द्या किमतीला, इकतात त्याला. काय काय सांगायला?
95.
95 सांगाय, द्याचे?
साडे बटन पर्यंत द्यायची, 85 पर्यंत.
आणि मोकळं लोकायला सांगा.
85 पर्यंत देऊन टाकू.
85 पर्यंत देऊन टाकायचे. 95 सांगा.
आणि काय 1500 कमी करू.
अजून 1500 कमी करणार. वकरा विकराला धरलेत.
वकराला लावून देता.
बर, दाताला काही पडले नाहीत अजून.
गाडला वकरला
नाही नाही, आदतच आहे.
आदत. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या
काय सर
वापस.
काहीच नाही. मोबाईल नंबर सांगा.
नंबर?
8554 90 24 70.
8554 90 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार.
हो.
हे कोणाचं आहे?
शिमाचं गोर आहे.
काय सांगाल ह्याचे?
त्याचे 2 कमी 40.
2 कमी 40, 38ला सांगितले.
हां.
झोपले का हे कशाला?
नाही.
नाही, गाडी पिढीला धरले का बाबा?
बरं, हरण्या कलरमध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. 4 फूट हाईटमध्ये गाडी गिडीला धरलंय म्हणाले. हेच नंबर ना?
लांबा हा हा.
मोबाईल नंबर एकच ना? त्याच नंबरवर चालते.
हो, या नंबरवर होता.
ठीक. होय.
माळाकोळी.
माळा कोळीचे आहे. किती महिने वय?
ते एक साला
1 वर्ष वयाचं आहे. जांभळा आहे, बघून घ्या. झोपलाय कशाला?
अवताला
झोपलाय, बघून घ्या. काय किंमत सांगितली?
35
35 सांगायचे. द्याचा?
यायची तेवढ्याला.
द्यायचं तेवढ्याला, कमी मध्ये नाही.
का कमी मध्ये
बा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
काही नाही, काही नाही.
बारा बट्टा सगळा खात्री. काय मोबाईल नंबर तुमचा?
रात्री रुपयावर द्या. हा, 7391 99 60 62 62.
मोबाईल नंबर 7391 99 60. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार किमतीला.
हा, जमलं.
हां, चालते, ठीक.
जोडी नावाची.
हा.
नावा नावा.
नावा कुठे येते?
हे पालम तालुक्यात.
बर, पालम तालुक्यातल्या जांभळा जोड आहे मित्रांनो, बघून घ्या. नावा म्हणून एक कपाळाला बारीक टिकला आहे, दुसरा मोठा टिकल्यामध्ये आहे. कामाला झुपलेत?
हो, कामाला.
कशा कशाला?
हा?
कशा कशा?
गाडीला.
अवताला गाडीला. काय किंमत ठेवली याची?
याची 1,30,000.
1,30,000 सांगायचे, द्यायचे कसे?
याची एक दहा.
एक दहाला देऊन टाकायचे. दाताला?
दाताला एक दोन दात, एक आदत आहे.
एक आदत, दोन दात. आदत कोणता आहे?
आदत ही आहे, दोन दात ही आहे.
दोन दात ही, आदत ती आहे. बघून घ्या मित्रांनो, आदत दोन दात मध्ये जोड आहे. एक दहा, एक तीस सांगायले, एक दहाला देऊत म्हणाले. कामाला कशा कशाला धरलेत?
हा, कामाला अवताला धरले, गाडीला धरले.
गाडी अवताला धरलेली आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7066.
7066.
66.
66.
22.
डबल सहासष्ट ना?
हां.
70 70 66 22.
81.
81. चॅनलच्या माध्यमातून गिरायकालाच कमी रमी होतील ना मग?
होते ना काय.
देताल जमून?
हो.
बर बर. माऱ्या बशा, झुल्या गुऱ्या?
ते आपले सगळे आपले बटे.
सगळे सगळी खात्रीशीर देणार?
हो.
वडा बरं. समान उंचीला जोडावर हात मित्रांनो, बघून घ्या.
पोलीसवाडी.
पोलीसवाडीची उत्तमराव बाजगिऱ्याच्या दावणी जोड आहे मित्रांनो. दाताला?
दाताला आले तर.
आलेत. काय किंमत ठेवली?
त्याची एक एकावन्न.
एक एकावन्न सांगाय, द्यायचे?
द्यायचे का भाव करून देऊ.
भाव करून देणार. कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी कोणती?
बर, तांबड्या कलरमध्ये हात, बघून घ्या, दाताला नेटके आलेले. चला पुढचे. याचे काय सांगितले?
याची 140.
140 सांगायचे. बर, समान उंचीमध्ये हात. दाताला?
दाताला सहा सहा.
सहा सहा दात. बर बर. कामाचे फुल गॅरंटी?
उभाटे लावून.
बर, मारा बशा, झुल्या घुऱ्या?
समजी समजी.
समजी गॅरंटी. याची काय सांगितले?
याची एक एकावन्न.
एक एक्कावन्न सांगितले. बर, दाताला?
दाताला काढले तिने.
काढलेले हात. मारा बशा, झुल्या घुऱ्या?
समजी समजी गॅरंटी.
दिवसभर उभं राहून?
हो, दिवसभर.
मोबाईल नंबर सांगा.
9021005046.
90210050 चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार किमतीत?
46. 100% जमून देणार.
बर, सगळे खात्री बर, चालेल.
परत नाही घरला आले तर.
गिरायक आल्यास परत करायचे नाही?
नाहीच परत.
जमवून देणार.
पाच न कमी हो, पण देणारच.
देणार. ठीक आहे, ठीक आहे. मोल झालं की 2 हजाराने अजून डिस्काउंट देऊन देणार.
डिस्काउंट.
चालेल.
1,250 रुपये कमी.
बर, कामाच्या गॅरंटीसाठी उधार राहणार की त्याची?
गॅरंटी म्हणजे काय, एक नाही, अर्धे पैसे देऊन अर्धे देणे अवताला.
बर, निम्मे पैसे देऊन निम्मे नंतर द्यावं कामाला लावून.
कामाला लावून.